नमस्कार, मी स्नेहल. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपण कंटाळतो आणि ही जी भाजी आज आपण बनवले ही अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकेल एवढी सुंदर चवीला ही भाजी लागते. त्यासाठी आपण इथे मोड आलेले मूग घेतलेत. हे मूग आपण स्वच्छ धुवून घेतलेत, निवडून घेतलेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग टाकलेत. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्यात, आलं लसूण हे टाकलं, यांचं वाटण करून घेतलंय. त्यामध्ये हळद, गरम मसाला आणि मीठ टाकलंय. हे सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय, चांगलं वाटण ह्याचं करून घ्यायचंय. इथे आपण एक गॅसवरती एक भांडं ठेवलंय, त्यावरती जाळीचं भांडं ठेवलंय आणि जे आपण हे मुगाचं वाटण करून घेतलंय त्या वाटणाच्या याच्यावरती आपल्याला वडे ठेवायचे. भांड्याला मी थोडंसं तेल लावलंय, म्हणजे जे वडे आपण करू ते चिटकणार नाहीत. हे पाच ते दहा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि आता आपण गॅसवरती कांदा, खोबरं यांचंसुद्धा वाटण करून घेऊ. आता इथे मी आलं लसूणची पेस्ट करून घेतले, एक कांद्याचं वाटण करून घेतले आणि एक टॅमॅटोचं पेस्ट करून घेतले. असे कांद्याची पेस्ट, टॅमॅटोची पेस्ट आपण करून घेतले. तर गॅसवरती इथे कांदा, खोबरं यांचंसुद्धा आपण भाजायला ठेवलं आहे आणि त्यांचंसुद्धा वाटण करून घेऊ. या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे जे वाटण आज आपण बनवलं आहे ह्या वाटणामुळे तुम्ही खूप साऱ्या भाज्या बनवू शकता आणि हे वाटण तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि इमर्जन्सी पटकन अशी भाजी बनवू शकता. जे आपण कांद्याची पेस्ट करून घेतले ती पेस्ट आता आपण तेलामध्ये टाकली आणि ती चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आपले हे मुगाचे वडे आता वाफवून तयार झालेले आहेत. कांद्याच्या पेस्टमध्ये आपण आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे आणि ती चांगली परतून झाल्यावरती त्यामध्ये आपण टॅमॅटोची जी पेस्ट केले ती पेस्टसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. ही जी आज आपण भाजी बनवणार आहे ही भाजी नॉनव्हेजपेक्षाही खूप सुंदर चवीला लागते आणि तुमच्याकडे जर भाजीला काहीच पर्याय नसेल तेव्हा तुम्ही ही भाजी बनवू शकता. आणि अचानक जर पाहुणे येतात कधी कधी तेव्हासुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता ज्या आपलं कांद्याचं आणि टॅमॅटोचं वाटण मस्त परतून झालं आहे त्यामध्ये आपण तिखट मसाला, गरम मसाला टाकला आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे कांद्या खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते वाटण यामध्ये ॲड करायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे जे वाटण आहे ते चांगलं शिजलं जातं.
ही अशी रेसिपी तुम्ही कधी याआधी ट्राय केली होती का? जर असेल तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता हे जे वाटण आहे आपलं मस्त शिजलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि जे मिक्सरचं भांडं आपण आपलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, गरम पाणी टाकून आपण ते पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. चांगलं आपलं हे वाटण शिजलेलं आहे, वाटणाला तेल सुटलेलं आहे, तेव्हा याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. म्हणजे गरम पाणी ॲड केल्यामुळे आपल्या भाजीची जी चव आहे ती टिकून राहते आणि आणखीन खुलून येते चव. आता हे थोडंसं आपण उकळून देऊ, थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे ते चांगलं उकळलं जातं. आपलं हे आता उकळलं, मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे आप मी आणखीन यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे, मला थोडी ग्रेव्ही जास्त हवी आहे म्हणून. आता यावरती आपण परत एकदा झाकण ठेवून चांगली वाफ घ्यायची आणि जे मुगाचे वडे आपण बनवून घेतलेत ते वडे यामध्ये आपल्याला सोडायचेत. आता इथे मी कसुरी मेथीसुद्धा टाकले. कसुरी मेथीमुळे ह्या भाजीची चव आणखीनच छान येते, अगदी हॉटेलसारखी ही भाजी तयार होते. आता हे मस्त असं उकळले, त्यामध्ये आपण जे मुगाचे वडे केले ते थोडं टाकायचे आणि एक पाच मिनटं याला उकळ येऊन द्यायची. आपण मीठ आधीच टाकलेलं असल्यामुळे मीठ टाकलं नाही आहे. आता ही मस्त उकळल्यावर आपली ही मस्त अशी रसरशीत तर्रीदार भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.